तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीरामपूर शहराच्या विकासासाठी दिलेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास निधीचा हिशोब द्या या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते निलेश भालेराव यांनी शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात प्रशासनास जाग आणण्यासाठी श्रीरामपूर नगरपरिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केले, ज्यात प्रामुख्याने 25 लाख रुपयांचा निधी असूनही मोरगेवस्ती येथील पाटचारीचे काम का रखडले, शासनाच्या विकास निधीतून शहरातील रस्त्यांचे डांबरीकरण का केले जात नाही, यासारख्या विविध मागण्यांवर प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी भालेराव यांनी केली. जोपर्यंत प्रशासन विकास निधीचा हिशोब देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला होता.
तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी श्रीरामपूर शहर विकास निधीकरता 10 कोटी 35 लाख रुपये दिले. यामध्ये श्रीरामपूर शहरातील संपूर्ण रस्ते पक्के डांबरीकरण करून मिळावे, काही ठिकाणी डागडुजीकरण करून मिळावं, काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करून मिळावे, अशा पद्धतीच्या कामांसाठी विकास निधी त्यांनी दिला होता. परंतु आज विधानसभेच्या निवडणुकीला एक वर्ष पुढच्या महिन्यात पूर्ण होणार आहे आणि असे असताना सुद्धा हा 10 कोटी 35 लाख रुपयाचा निधी नगरपालिकेने कुठे वापरला, कोणत्या कामासाठी वापरला, श्रीरामपूर शहरातले कोणते रस्ते त्यांनी डांबरीकरण केले हे अद्यापही जनतेला माहित नाही आणि आम्हाला माहित नाही. आम्ही अनेक वेळा नगरपालिकेला याबाबत विचारणा केली, निवेदन दिले, परंतु नगरपालिका सांगत नाही. म्हणून आमची पहिली मागणी आहे या अर्धनग्न उपोषणाच्या माध्यमातून की आपल्याला जाग यावी, नगरपालिकेला जाग यावी, नगरपालिकेने जनतेला सांगावं की 10 कोटी 35 लाख रुपये श्रीरामपूर शहरातील या रस्त्यासाठी आम्ही वापरला. दुसरी मागणी अशी आमची आहे, याच निधीमध्ये 25 लाख रुपये जी इरिगेशनची मुख्य पाटचारी आहे, म्हणजे मुख्य कॅनॉल पासून ते कॉर्पोरेशन हद्दीमध्ये आमच्या नवशक्ती चौक ते गंगाधरावटी यांच्या घरापासून आमच्या घरासमोरून जी पाटचारी जाते ती पाटचारी आगरकर मळा डीपी ते गंगाधरावटी यांच्या घरापर्यंतची पाटचारी ही 25 लाख रुपये बंदिस्त करावी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तो विकास निधी दिलाय. त्याच्या वर्क ऑर्डर नगरपालिकेकडे आहे, परंतु नगरपालिका अद्यापही ते काम पूर्ण करत नाही. मग नगरपालिकेकडे जर 25 लाख रुपये मंजूर आहेत, मग नगरपालिका ते काम का करत? या आणि सर सगट या रस्त्याच्या या चारीच्या सगळ्या मुद्द्यासाठी आज अर्धनग्न उपोषण करण्याची वेळ आली. मी नगरपालिकेला या माध्यमातून सांगतो, मी आज अर्धनग्न केलं नाही, जर उद्या पूर्ण नग्न केलं तर नावाचा निलेश भालेराव या ठिकाणी सांगणार नाही. धन्यवाद.
या आंदोलनाची दखल घेत तालुक्याचे आमदार हेमंत ओगले, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, लोकसेवा आघाडीचे सिद्धार्थ मुरकुटे, युवा नेते नीरज मुरकुटे, शिवसेना शिंदे गटाचे संजय छल्लारे आणि RPI महिला आघाडीच्या रामदेवी धीवर यांच्यासह अनेक संघटना आणि पक्षांनी पाठिंबा दिला. या सर्वच नेत्यांनी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करत या प्रश्नांची तातडीने दखल घेण्याची मागणी केली. अखेर नगरपालिकेने लेखी आश्वासन दिल्यानंतर भालेराव यांनी आंदोलन मागे घेतले.